चौधरी रश्मिका मंडाना अजून काय माझ्या नाही तो हम गुलाट त्यांनी ती जमीन आणली परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही काय का, का तर आकांना त्याचा अध्यक्ष करा अजून कोणाला तरी त्याचं सचिव करा तरच तुम्हाला हे चॅरिटेबल ट्रस्ट चाल देंगे नाही तो हम गुलाट हे असे जे वागण्याची पद्धत आहे हा किती अजून लय सापडणार आहे आता रोज रोज एक एक आयटम पुढे येतोय कागद येतोय याच्या कागद पत्राचा पुरावा माझ्याकडे आलाय म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय शिमरी पारगाव म्हणलं आता हे म्हणलं आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणतात आकांची इथं शंभर एकर आहे दीडशे एकर आहे आकांनी तिथं प्रचंड खर्च केलाय तीस तीस पन्न, कोटी पन्नास चाळीस चाळीस कोटीचे बंधारेच बांधले आपल्याच जमिनीत मग हे इतकं कुठून आहे या पाच वर्षात एवढं कुठून आलं आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतो रश्मिका मंडाना परत सा ते कोणती हिरो आहे ते लय नाच देव जास्त हा लय खंबा राहिली तिथे सापना चौधरी हा असे इव्हेंट बघायचे यांचे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा चौधरी रश्मिका मंडाना अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाट बर का हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत विभूती म्हणतो अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात काय होतात सुद्धा आमच्या इथं येतात त्या पण आल्यात्या का इथं हां तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे